तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल. बसा. चांगलं केलं तुम्ही.
पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होता?
नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठून?
मी
कुठे बसलेले होतात?
SB branch.
कुठे? मला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना. माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कशी घाला?
सर, मला वरिष्ठ
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घाला? हा दरोडा आहे. माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो, तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार. त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता?
ते बोलले पत्रकार.
मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरलाय. तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर.
काय केलं तुम्ही येऊन?
फक्त ते रेकॉर्डिंग.
अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
पत्रकार तुम्ही काय मत मानता?
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं?
काय?
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्टही नाही. मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजा?
तर तुझंच.
काय?
दैनिक चालू वार्ता वृत्तपत्रासाठी आणि न्यूज चॅनलसाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा. छोट्या जाहिराती मोठा फायदा. आता आपण आमच्या वृत्तपत्राला, न्यूज पोर्टलला आणि यूट्यूब चॅनलला फक्त 499मध्ये वाढदिवस, उद्घाटन सत्कार, नियुक्ती, जागेविषयक, शैक्षणिक, व्यवसाय धंदा, सल्ला मार्गदर्शन, ज्योतिषी, सौंदर्यविषयक, गुंतवणूक, पर्यटन, सेवाविषयक.